नागपंचमी भारतीय संस्कृतीत आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टीकडे प्रेमाने पाहायचे शिकवले जाते. आपल्याला संस्कृतीने पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या येथे गायीची पूजा होते, बैलांचे पूजन करण्यात येते. वटसावित्रीच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते, औदुंबर पूजन केले जाते. त्याप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी जेव्हा नागाचे पूजन आपण करतो त्यावेळी तर आपल्या संस्कृतीची वैशिष्ट्याची विलक्षणता दिसून येते. भारतीय संस्कृतीत नागांची पूजा अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यात नाग धारण करतात. भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर पडलेले असतात आणि गणपतीच्या कमरेस तर बंध म्हणून नागच असतो. आपल्या भारतीय संस्कृतीत सर्वांवर प्रेम करायला शिकवते. तसे पाहिले तर नाग हा रानावनात राहणारा प्राणी, पण पावसाळ्यात त्याचे घर पाण्याने भरते म्हणून तो गावात येतो, घरच्या वळचणीला बसतो. तो अतिथी पाहुणा असतो म्हणून त्याचे पूजन करायचे. नागाला वनात राहणेच आवडते, त्याला पावित्र्य आवडते, स्वच्छता आवडते, सुगंध आवडतो, तो फुलाला जवळ करतो. नागांचा आणखी एक गुण म्हणजे ते शेतांची राखण करतात. उंदीर, घूस इत्यादी शेतात येऊ देत नाहीत. हे सुद्धा त्यांचे एक उपकारच आहे. नागाची पूजा म्हणजे विषारी सर्पातलाही चांगुलपणा पाहावयास आपली संस्कृती सांगत आहे. म्हणूनच नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे असे म्हटले जाते. पौराणिक कथानुसार नाग हे काश्यप आणि कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत. त्यांची नावे अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक म्हणजेच कालिया. हे सर्व नाग प्रजेला त्रास देऊ लागले होते. म्हणून एकदा ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुमच्या सावत्र भावांकडून म्हणजेच गरुडाकडून तुम्ही मारले जाल. जनमेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. त्याप्रमाणे अनंत आणि वासुकी हे मानवाला चांगले अनुकूल असे साप, तर तक्षक आणि कर्कोटक कालिय हे मात्र देव मानवांचे कट्टर वैरी. तरीही या दोन्ही प्रकारच्या नागांची आपण पूजा करतो. यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्प नाग होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होईल. भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाला मारले, गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमीचा वार होता. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या आणि दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजा करतात. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात. पाटावर चंदनाचे 5 फण्यांचा नाग काढतात.
काही महिला मातीच्या नागांची, रंगबिरंगी नागांची, नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विळीवर चिरू नये, तळण करू नये, पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी. शेतामध्ये जाऊ नये, शेतात कुठलेही काम करू नये. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला नागांची पूजा केली जाते, म्हणून तर त्याला नागपंचमी असे म्हणतात. पूजेच्या वेळी अनंतादी नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणावा. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याची दिंडे करावेत, उकडीचे पदार्थ करावे, उकडीचे कानवले करावेत, खीर यांचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे नागपंचमीमधून आपली संस्कृती आपणास किती सुंदर बोध देते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि छान छान आपल्या सणांची माहिती हवी असल्यास माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.